badlapur नगरपालिकेत मागील पाच वर्षांच्या प्रशासकीय राजवटीत तब्बल सातशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपनं केलाय. भाजपचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी पालिकेची मागील पाच वर्षांची श्वेतपत्रिका तयार केली असून त्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हा भ्रष्टाचार केल्याचा दावा त्यांनी केलाय. badlapur पालिकेवर एप्रिल दोन हजार वीस पासून प्रशासकीय राजवट आहे. मागील पाच वर्ष निवडणुकाच झाल्या नसल्यानं पालिकेवर अधिकारी राज आहे. यात पालिकेकडे बाराशे कोटी रुपये उपलब्ध असताना प्रशासकीय खर्च आणि काही झालेली आणि काही अर्धवट कामं यांचा खर्च वगळता सातशे कोटी रुपये पालिकेकडे शिल्लक असायला हवे होते. मात्र आजच्या घडीला पालिकेकडे कर्मचाऱ्यांचा पगार आणि ठेकेदारांची बिलं द्यायलाही पैसे नाहीत. याचं कारण म्हणजे खोटे ठराव आणि खोटी कामं दाखवून काही ठेकेदारांच्या संगनमतानं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सातशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप भाजपचे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. badlapur पालिकेचं दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षातलं उत्पन्न, खर्च, एफ डी आणि रखडलेली कामं तसंच पूर्ण झालेली कामं आणि शासनाकडून आलेला निधी या सगळ्यांचा लेखाजोखा मांडणारी badlapur पालिकेची श्वेतपत्रिका त्यांनी प्रसिद्ध केली आहे. ही श्वेतपत्रिका नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून पाच वर्षात badlapur पालिकेत कसा भ्रष्टाचार झाला हे समोर आणणार असल्याचं संभाजी शिंदे यांनी म्हटलंय. त्यामुळं अधिकारी वर्ग अडचणीत येण्याची शक्यता आहे.
कुळगाव badlapur नगरपालिकेमध्ये सन दोन हजार वीस एकवीसमध्ये प्रशासकीय राजवट लागू झाली. ही राजवट लागू होताना सन दोन हजार वीसच्या मार्च महिन्यामध्ये नगरपालिकेच्या अखेरची शिल्लक ही दोनशे अकरा कोटी रुपये आहे. नगरपालिकेकडे गेल्या चार वर्षामध्ये प्रत्येक वर्षाचा काउंट काढला तर साधारणपणे नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपये जमा झालेत. ते नऊशे पंच्याऐंशी कोटी आणि हे पहिले शिल्लक दोनशे अकरा कोटी अशा नगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जवळजवळ बाराशे कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहेत. या बाराशे कोटी रुपयामध्ये नगरपालिकेचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आणि कंपल्सरी एक्सपेन्सेस अडीचशे कोटी खर्च पकडला तर नगरपालिकेच्या बा विकास कामांसाठी नगरपालिकेकडे जवळजवळ साडेनऊशे कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला होता. त्यातनं लाईट बिल, पाणी बिल या सगळ्या गोष्टी बाजूला काढल्या, शंभर कोटी रुपये बाजूला काढले तरीसुद्धा आठशे साठ कोटी रुपये नगरपालिकेचे खर्च झालेले आहेत गावामध्ये. गावामध्ये आजच्या मितीला प्रशासकीय इमारत, बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं काम अर्धवट अवस्थेत चालू आहे, ते जिमखाना पूर्ण झालेला आहे, U P S C centre, अशी जमिनीच्या वरचे प्रोजेक्ट जर पाहिलं तर ते शंभर कोटीच्या आसपास आहेत आणि उर्वरित आठ सातशे कोटी रुपये नगरपालिकेचे सगळे जमिनीच्या खाली गेलेत. हे सगळे गटारं, पायवाटा याच्यामध्ये गेलेत. ते सातशे कोटीमध्ये दहा दहा लाख रुपयांचे हजारो बोगस ठराव त्या ठिकाणी झालेत. या सगळ्या प्रकरणाच्या मध्ये नगरपालिकेचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे, आर्थिक भ्रष्टाचार झालेला आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये प्रशासन हे सर्वोच्च असतं, नगरपालिकेचे चीफ ऑफिसर हे प्रशासक असतात. करोनाच्या कालावधीमध्ये करोनाचा फायदा घेऊन या लोकांनी शेकडो कोटी रुपयांची बोगस कामं, बोगस ठराव त्या ठिकाणी केले. त्याला संपूर्णपणे प्रशासक आणि कंत्राटदार यांच्या लॉबीने केलेली ही लूट आहे असा माझा त्या ठिकाणी दावा आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.